जिल्हा पोलीस दलात स्मार्ट ई बीट प्रणाली कार्यान्वित. नंदुरबार जिल्हा पोलीस दल अधिक सक्षम बनवण्यासाठी, तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हेगारीवर वचक ठेवण्यासाठी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्ह्यात स्मार्ट ई बीट प्रणालीचे पालकमंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट श्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन करण्यात येऊन सदर प्रणाली जिल्हाभरात कार्यान्वित करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा पोलिसांकडून जनतेच्या सुरक्षेसाठी आणि प्रत्येक ठिकाणी पोलीस उपस्थिती वाढवण्यासाठी एक अभिनव पाऊल उचलण्यात आले आहे. यामध्ये जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणांची निगराणी ठेवण्यासाठी केंद्रीकृत स्मार्ट ई बीट प्रणाली लागू करण्यात आली आहे. त्यात धार्मिक स्थळे, ए टी एम, बँका, रहिवासी भाग, शाळा, बाजारपेठ परिसर, रेल्वे, बसस्थानक आणि गावांचा समावेश आहे. यामध्ये सर्व ठिकाणी जी पी एस प्रणालीद्वारे जिओ टॅगिंग करण्यात आले असून त्याद्वारे ट्वेंटी फोर सेवन अशी सतत गस्त घालण्यासाठी बीट मार्शल्सना स्मार्ट ई बीट सॉफ्टवेअरने सुसज्ज करण्यात आले आहे. सदर बीट मार्शल हे दोन शिफ्टमध्ये ठरवलेल्या भागांमध्ये गस्त घालून सतर्क राहतील. तसेच संबंधित पोलीस ठाण्यांचे पोलीस निरीक्षक, वरिष्ठ अधिकारी आणि नियंत्रण कक्षातील अधिकारी देखील संबंधित बीट मार्शल यांच्यावर लक्ष ठेवू शकतील व त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करू शकतील. स्मार्ट ई बीट प्रणालीची वैशिष्ट्ये: पोलीस कार्यप्रणालीचे डिजिटायझेशन, घडणाऱ्या घटनांची तात्काळ माहिती उपलब्ध होणे, हद्दीतील गुन्हेगारांची तात्काळ माहिती मिळण्यासाठी, चोरीस गेलेल्या वाहनांचा तात्काळ शोध घेण्यासाठी, महत्त्वाचे व गंभीर घटनांची माहिती तात्काळ प्रसारित करण्यासाठी, बीट मार्शलचे कामगिरीचा अचूकपणे आढावा घेण्यासाठी, गुन्हेगारीचे हॉटस्पॉट व क्राईम हीट मॅप्ससाठी. या प्रणालीमध्ये आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे लॉक्ड होम अलर्ट सेवा असून यामध्ये नागरिक हे कोठे बाहेरगावी जात असल्यास ते आपल्या बंद घराची माहिती संबंधित पोलीस ठाण्यास कळवतील. त्याद्वारे सदर भागात बीट मार्शलकडून विशेष गस्त घालण्यात येईल व काही संशयास्पद हालचाली आढळून आल्यास घर मालकाला तात्काळ सूचना देखील पाठवली जाईल. सदर तंत्रज्ञानाच्या मदतीने जिल्ह्यातील सर्व बीट मार्शलचे कामगिरीचा आढावा काही सेकंदात घेता येतो, ज्यामुळे बीट मार्शल्सचे कामामध्ये पारदर्शकता सुनिश्चित होते. त्याचप्रमाणे दर महिन्याच्या गुन्हे आढावा बैठकीत सदर स्मार्ट ई बीट प्रणालीची कामगिरी तपासून त्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बीट मार्शलचा सन्मान देखील करण्यात येणार असून या नवीन संकल्पनेमुळे पोलीस विभाग अधिक स्मार्ट, जलद आणि प्रभावी होऊन नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना सुरक्षितता आणि विश्वास मिळवून देण्याचे काम या स्मार्ट ई बीट प्रणालीद्वारे होणार असल्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांनी यावेळी सांगितले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.